अर्धापूर तालुक्यातील बामणी या लहानशा गावात मागील सत्तावीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा संपन्न होत आहे. यंदा या सोहळ्याचं सत्ताविसावं वर्ष आहे. बामणी हे नांदेड हिंगोली महामार्गावरील दाभड या गावापासून पश्चिमेला दोन किलोमीटर अंतरावर असलेलं एक लहानसं अंदाजे हजार दीड हजार लोकवस्तीचं गाव. गावाचा परिसर अतिशय रमणीय, चहूबाजूंनी असलेला हिरवागार शिवार गावाच्या सौंदर्यात भर घालतो. विविध जाती धर्माची माणसं गुण्या गोविंदानं इथं नांदतात, एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होतात. आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेल्या या गावातील बांधवांनी लोकवर्गणीतून गावातील मरियाई, महादेव, खंडोबा, विठ्ठल रखुमाई, गणपती आदी देवदेवतांची मंदिरे बांधलेली आहेत. ही मंदिरे गावाच्या धार्मिक आणि आध्यात्मिक वैभवात भर घालत आहेत. या मंदिरांपैकी बाळूमामाचं मंदिर प्रस्तावित आहे. आगामी काळात त्या ठिकाणी मंदिर उभारणीचा ग्रामस्थांचा मानस आहे. सर्वसाधारणपणे मरियाईसारखे ग्रामदैवत बहुतेक खेडेगावात ओटा किंवा चबुतऱ्यावर उघड्यावर असते, परंतु बामणी येथील ग्रामस्थांनी मरियाईचे सुंदर असे मंदिर बांधले आहे. यंदा दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा कलशारोहन सोहळा संपन्न होत आहे. मंदिराची अतिशय सुंदर, भव्य आणि आकर्षक वास्तू गावकऱ्यांनी निर्माण केली आहे. हनुमान मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प गावकऱ्यांनी चार वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार वीस मध्ये सोडला होता. आज तो लोकवर्गणीच्या माध्यमातून पूर्णत्वास गेला आहे. अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यात दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा कलशारोहन सोहळा साजरा केला जात आहे. अर्धापूर तालुक्यात मोजक्या गावात दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहेत. त्यापैकी मेंढला, जांभरुण, मालेगाव आणि बामणी या गावातील ही मंदिरं उल्लेखनीय आहेत. नवसाला पावणारा दक्षिणमुखी हनुमान अशी ख्याती येथील हनुमानाची आहे. पूर्वी पंचक्रोशीत एकमेव माळवंद किंवा लाकडी जोडणी असलेलं मंदिर अशी येथील मंदिराची ओळख होती. बामणी येथील गावकऱ्यांनी मोठ्या निष्ठेने अखंड हरिनामाचा ज्ञानयज्ञ मागील सत्तावीस वर्षापासून अविरतपणे सुरू ठेवला आहे. सर्व जाती धर्मांच्या भगवत भक्तांकडून हा ज्ञानयज्ञ सोहळा मोठ्या उल्हासात, आनंदात आणि भक्तिमय वातावरणात दरवर्षी साजरा केला जातो. यावर्षी अखंड हरिनाम आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याला विशेष महत्त्व आहे, कारण गावातील दक्षिणमुखी हनुमान मंदिराचा कलशारोहन सोहळा आणि पारायण असा सुवर्णयोग जुळून आला आहे. गावकऱ्यांनी लोकवर्गणीच्या माध्यमातून अतिशय सुंदर आकर्षक मंदिराची वास्तू निर्माण केलेली आहे. मंदिराच्या उभारणीसाठी गावातील प्रत्येकाने आपला हातभार लावला आहे. पंचक्रोशीतील एकाही गावात नाही असं सुंदर भव्य दिव्य मंदिर गावकऱ्यांनी एकत्र येऊन उभारलं आहे.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी राम.